अजय भाऊ पाटील यांच्या नेतृत्वामध्ये चालणारी ही संघटना आणि या संघटनेच्या शहापूर वन विभागाच्या शाखेचं उद्घाटन आज या ठिकाणी आदरणीय अजयभाऊ पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होत आहे.
आपण या ठिकाणी आहोत. हे आहे कालच या ठिकाणी या संघटनेची स्थापना झाली. या संघटनेचा बोर्ड या ठिकाणी पाहतो. ही वनरक्षक व पदोन्नत वनपाल संघटना, ही संघटना ही 2 दिवसापूर्वी या ठिकाणी स्थापन झाली आहे. यापूर्वी आपण पाहू शकता ही संघटना शहापूर तालुक्यात होती आणि या संघटनेनंतर आता ही नव्यानं शहापूर तालुक्यामध्ये ही वनरक्षक आणि पदोन्नत वनपाल संघटनांची यांची या ठिकाणी संघटना आलेली आहे. आणि आपण पाहू शकता की कोकण विभागाचे सुनील भोंडिवले हे या ठिकाणी प्रेरणास्थान आणि आहेत या संघटनेचे. सुनील भोंडिवले हे यापूर्वी या संघटनेत सुद्धा तालुका अध्यक्ष, मंडळ अध्यक्ष आणि प्रदेश अध्यक्षावर काम केलेलं आहे. परंतु आता त्यांनी दुसरी या ठिकाणी शहापूरमध्ये ही संघटना आलेली आहे. येणाऱ्या या संघटनेचा फायदा इतर कर्मचाऱ्यांना होणार काय, वनपालांना होणार काय, वनरक्षकांना होणार काय, हे पाहणं औचित्य ठरणार आहे. मात्र आज शहापूरमध्ये ही चर्चा आहे की या ठिकाणी या संघटनेमध्ये फूट पडली का, असाही प्रश्न या ठिकाणी काही ठिकाणी चर्चेला येत आहे. तसेच ही जी नवीन संघटना झाली आहे ती इतर वनरक्षक आणि पदोन्नत वनपालांसाठी फायद्याची ठरणार आहे का, हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे. कॅमेरामन संजय फरडेसह योगेश हजारे, मी ठाणेकर न्यूज चॅनल, शहापूर.